SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रात्री 12 वाजता पुष्पहार अर्पण करून भीम जन्मोत्सवास सुरुवात. सातपूर शहर भीम महोत्सव समितीचे आयोजन. सविस्तर वृत्त असे. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, श्रीमती उषाताई शेळके, युवा नेते दीपक लोंढे, PL group संस्थापक भूषण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भीम जन्मोत्सव समिती अध्यक्ष ज्वालाप्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली रात्री 12 वाजता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भीम महोत्सवास सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyam, tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
यावेळी बोलताना रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व 14 एप्रिल रोजी होणाऱ्या नियोजित कार्यक्रमांची माहिती दिली.
अनेक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले आमंत्रण सोडून इथं परंपरेप्रमाणे सातत्याने उपस्थित राहणारे धम्मगुरू सुगतजी यांचं एकदा जोरदार टाळ्या स्वागत करावं. महानगरपालिकेत सन्माननीय गायकवाड साहेब उपस्थित झाले. सर्व व्यापारी, सर्व जाती धर्माचे लोक, आता मी मला सांगितलं म्हणून मी सांगतोय, PL ग्रुपचे संस्थापक भूषण लोंढे हे उपस्थित झाले. एकदा सर्वांच्या वतीनं जोरदार टाळ्या स्वागत करा. मी दरवर्षी मला म्हणतात की आम्ही 12 वाजेला येतो आणि मग फटाकडे फुटलेले असतात. आपण 12 वाजेपर्यंतच वंदना घेणार आहे आणि तिथून सर्वांना दर्शन मोकळं करणार आहे. भंतेजी इथं उपस्थित झाले, आपण सर्व आलात. या महिला मंडळाच्या नावावर देवी मावशीपासून तर रामराजे मावशीपासून तर सोनवणेबाईपर्यंत, डंबळेबाईपासून तर जयापर्यंत या सर्व एकदा यांच्या नावाने जोरदार टाळ्या जातात रामराजेबाई सहित, कारण यांची परंपरा आहे. वयोवृद्ध झाल्या तरी त्यांची ती परंपरा आहे. आणि तारुण्यामध्ये आम्ही लहान हाताला धरून असताना सुद्धा गाणे म्हणण्याचा पण दोन चार जण वाढल्यात आपल्या इथं. अजून एक जिवंत आहे, जाईबाई अजून जिवंत आहे, जाईबाई आहे. दुर्दैवाने सावित्रीबाई नसेल आपल्यात, नसेल, सोन्याही नसेल, परंतु त्यांच्या परंपरा साळवे बाबांनी आपल्याला जे सांगितलंय त्यांच्या परंपरा आपण चालू ठेवल्यात. इथं नाना आमचे गवळी नाना सातत्यानं त्यांची गाण्याची पद्धत आहे, सुरुवात करण्याची पद्धत आहे, आवाज पाडे, त्यांचं अभिनंदन करतो. विशेष विशेष अपंग असताना सुद्धा मधुकर गवळी हे उपस्थित आहेत. दुसरे अपंग समाजाचं काही कारण नाही, आडणे बाबा आणि तिसरे काठी घेऊन मधुकर शिंदे, त्यांचे सातत्यानं बरोबर असणारे दिनकर हरी सोनवणे. एकदा या वयोवृद्धांच्या नावानं जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. कारण काय की हे विधी संस्कार राजकारण आपलं आयुष्य.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.